सईच्या आईबाबांनी सुटकेचा निश्वास सोडला. चहापानानंतर ते आत निघून गेले. तेव्हा मी म्हटलं, चिंतेने बेजार होऊ नये म्हणून आईबाबांना जे सांगितलंस ते बरोबरच होतं. पण आता नेमकं काय घडलं ते आम्हाला खरं खरं सांग. गोष्टीचा अर्धा भाग खराच आहे प्रोफेसर, पण एकटी परतताना मला कोल्ह्यांची टोळी नाही, तो दिसला होता, सईने दबक्या स्वरात म्हटलं. तो कोण? डॅनीचा आत्मा? सचिनच्या हातातील चमचा थरथरला. पोहे खाली पडले. सईने आवंढा गिळत उत्तर दिलं, नाही, डॅनीचा आत्मा नाही, वन मानुष, the Wendigo. हे ऐकताच सचिनला ठासून साखर टाकलेला चहाही गोड लागेनासा झाला. सई, औषधांची वेळ झाली, काकूंनी दारातून आवाज दिला. आमच्याकडे एक गंभीर कटाक्ष टाकून सई आत निघून गेली. ती जाताच सचिनचा संयम सुटला. तो बडबडू लागला, मीच वेडा आहे म्हणून इथे यायला तयार झालो. मारा मारा मला, मीच मूर्ख आहे. लगेच शेजारी बसलेल्या किरणने त्याच्या डाव्या गालावर सपकन चपराक मारली. तसा सचिन भानावर येऊन ओरडला, मारलंस का मला वांग्या, पागल आहेस का तू? आपल्या बोलण्यावर ठाम राहा कधीतरी. तूच तर म्हणालास ना मारा मला मारा. किरणने आश्चर्याने म्हटलं, अरे मला मीच सिरियसली घेत नाही, तू कधीपासून घ्यायला लागलास? मार बोललो की मारायचं काय? उद्या जाळ बोललो तर काय करशील? सचिनने चिडून विचारलं. योग लायटर दे, किरण थंडपणे म्हणाला. मग सचिनने त्याला खूप शिव्या दिल्या आणि दुपारच्या जेवणापूर्वी थोडी रपेट मारावी म्हणून तणतणत मॉल रोडवर गेला. मागून आम्हीही निघालो. आधी मला हे क्लिअर करा की आपण पकडतोय कुणाला, किलरला, डॅनीच्या भूताला की वेंडिगोला? विचार करून करून डोक्याचा सॉलिड हा झालाय, योग म्हणाला. ए वेड्या, त्यात काय एवढा विचार करायचा? जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह आहे ना आपल्यासोबत. टेन्शन मत लो, मोमो खाओ ऐश करो, किरण हसत म्हणाला. अशा नंबर एकच्या डिटेक्टिव्हवर अवलंबून राहिलो तर सुटली केस. त्याचा जोर चालला तर चिठ्ठ्या टाकून लॉटरी पद्धतीने शोधेल तो खुनी आणि केस सुटली हे जाहीर करून जेवायला बसेल, मी विनोद केला.
इतक्यात नाही, जेवणाला वेळ आहे अजून, पण भूक लागली असेल तर इथे या, दोन दोन समोसे हाणूया पटकन. उजव्या बाजूच्या ठेल्यावर तळल्या जाणाऱ्या समोशांकडे अधाशीपणे पाहत उभ्या असलेल्या सचिनने आमचा आवाज ओळखून हाक मारली. भूक नव्हती, पण चेरीच्या झाडाखाली मस्तपैकी टेबल मांडले असल्याने बसण्याचा मोह झाला. लॉटरीचं काय बोलत होतास तू? सचिनने डोळे बारीक करत विचारलं. मी सांगतो, तुझं आमच्यामध्ये असणं हे लॉटरीसारखंच आहे. तू नसतास तर काय झालं असतं आमचं? कशा सोडवल्या असत्या या खतरनाक केसेस? तुझं मार्गदर्शन आणि अक्कल हुशारी यामुळेच तर इथवर पोचलो रे बाबा, राजेशने हात जोडत म्हटलं. खरं बोलतोयस ना बटाट्या, की भंकस करतोस माझी? सचिनने साशंकतेने विचारलं. कशाला कोण तुझी भंकस करेल वेड्या, तुझ्या बुद्धिमत्तेची फळं भोगतोय ना आम्ही. एल डोराडो तुझ्याच कृपेने मरता मरता वाचलोय मी. किरणने नेमका टोळा हाणला. गरमागरम समोसा आणि बाजूला लाल हिरवी चटणी घेऊन सचिन टेबलावर बसत म्हणाला, ते एल डोलारे डोलाचं मला काही सांगू नकोस. ट्रेजर हंटिंग हा माझा प्रांत नाही. मी डिटेक्टिव्ह आहे, खजिना शोधणारा नाही. ग्रुपचा ॲडमिन या नात्याने मी म्हणेन की फालतू चर्चा बाजूला ठेवून आपण केसवर लक्ष केंद्रित करायचं का? राजेशने मध्यस्थी केली, नाहीतर तो विषय बराच काळ चालला असता. मला नीलवरच शंभर टक्के संशय येतोय मित्रांनो. त्याला काहीही करून भारतात बोलवू, ब्लॅकमेल करू, नाहीतर पोलिसांना सांगून थर्ड डिग्री देऊ. तो स्वतःच सगळं कबूल करेल. किरणने पुन्हा तोच मुद्दा मांडला. नाहीतर सावंत साहेबांवर दबाव आणू. शेवटी नीलची पापं त्यांनीच तर झाकली, राजेशने सुचवलं. आणि त्या वेल्डिंगवाल्याचं काय? अर्धा समोसा हातात पकडलेल्या सचिनने विचारलं. कोण वेल्डिंगवाला? योगने गोंधळून विचारलं. वेल्डिंगवाल्याला बोलावून डोक्यातले नटबोल्ट कायमचे फिक्स करून घेच तू एकदा सचिन. वेंडिगो असतं रे ते, मी म्हटलं. किलर, डॅनीचा आत्मा आणि वेंडिगो सगळे एकच आहे रे बाबा, किरणने हट्टाने म्हटलं. मग त्याने आपल्याच वडिलांवर म्हणजे सावंतांवर हल्ला का केला? योगने विचारलं. नाही, तो कोणीतरी वेगळा असेल. चेतूने म्हटलं तसा भुरटा चोर वगैरे, राजेशने मत मांडलं. सचिनने दोन्ही समोसे फस्त केले, पाणी प्यायला, मग मोठा ढेकर दिला आणि म्हटलं, तुम्ही एक महत्वाचा मुद्दा विसरताय बिनअनुभवी पोरांनो. किलर आणि इंडिगो नील किंवा नीलचा माणूस असता तर तो काल रात्री सईवर हल्ला का करेल होलसेलमध्ये? किरणच्या थिअरीत या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. राजेश आणि योगसुद्धा गोंधळलेले वाटले. शंभर वेळा फेकल्यावर चुकून का होईना एकदा तरी दगड निशाण्यावर बसतो, तसं सचिनचं झालेलं. डॅनीचं भूतच वेल्डिंगवाला आहे हे यातून सिद्ध होतं टमाट्यांनो, सचिन ऐटीत म्हणाला.
मी नीलच खुनी किंवा वेंडिगो आहे असं म्हणत नाही, पण असता तर त्याने सईवर हल्ला केलाच नसता असंही म्हणू शकत नाही. काल रात्री सईला वेंडिगो दिसला, पण त्याने तिच्यावर हल्ला केला का? नाही. तीच घाबरून वेडीवाकडी पळताना फांदीवर आपटून जखमी झाली. खुनी नेहमीच अशा गोष्टी करतो ज्यामुळे त्यांच्यावरील संशय कमी व्हावा, मी स्पष्ट केलं. तुला नेमकं काय म्हणायचंय? नील किलर असता तरी संशय येऊ नये म्हणून त्याने सईला घाबरवलं असं? कधी तू नीलच्या बाजूने बोलतोस, कधी विरोधात. आमचा सॉलिड हा होतोय मित्रा, योग म्हणाला. माझं एवढंच म्हणणं आहे की सध्या जे पुरावे उपलब्ध आहेत ते डॅनी किंवा नील किंवा इतर कोणी यांना किलर सिद्ध करण्यासाठी पुरेसे नाहीत, मी म्हटलं. म्हणजे फिरून फिरून तिथेच, मग सुटणार कशी ही केस? राजेशने यमक साधत विचारलं. थेट आरोपीलाच रंगेहात पकडा, मग तोच सर्व सांगेल, मी म्हटलं. इतकं सोपं आहे का ते? डॅनीच्या भूताला किंवा त्या वांगिडोला कसं पकडणार आपण? सचिनने विचारलं. त्यांना जे हवं ते देऊन, मी शांतपणे म्हटलं. अरे वा, तुझ्या डोक्यात काही प्लॅन आहे वाटतं, सांग पटकन काय करायचंय, किरणने म्हटलं. इथे चार चौघात नको, बंगल्यावर जाऊया, सहीलाही विश्वासात घ्यावं लागेल, मी सुचवलं. सगळे तडक गेस्ट हाऊसवर आलो. दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती. जेवल्यावर पुन्हा थोडी चर्चा झाली. संध्याकाळी सईला चहासाठी गेस्ट हाऊसवर बोलावलं. प्लॅन ऐकून सुरुवातीला ती बिथरली, पण नंतर तिने मान्य केलं. आणखी किती दिवस आम्ही इथे गस्त घालत बसणार होतो. आम्हाला सुद्धा आमचं वैयक्तिक जीवन होतं. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही आमचं बस्तान हलवलं. काकू तर हवालदिल झाल्या होत्या. केस सोडवण्यापूर्वीच आम्ही का चाललोय ते त्यांना कळत नव्हतं. सईने कसंबसं समजावलं. पाचही जण एकत्रच बाहेर पडलो आणि अख्ख्या हिमवलीला वळसा घालून बंगल्यापासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर असलेल्या पाईन हिल्स रिसॉर्टमध्ये चेक इन केलं. पण दोनच रूम्स मिळाले, कारण सुट्ट्यांचा हंगाम सुरू झाल्याने बरंच ॲडव्हान्स बुकिंग झालेलं. हळूहळू पर्यटकांची गर्दीसुद्धा वाढू लागलेली. पाईन हिल्सची खासियत अशी की हे हॉटेल टेकडीवर असल्याने मागच्या बाजूच्या खोल्यांच्या खिडकीतून सावंतांचा बंगला नीट दिसायचा. आम्ही एका खिडकीत दुर्बीण लावली. प्रत्येक जण आळीपाळीने बंगल्यावर लक्ष ठेवून असायचा. आम्ही तिथे नाही असं समजून किलर आला असता तर नेमका जाळ्यात सापडला असता.
मला आणखी एक गोष्ट करायची होती. सतरा वर्षांपूर्वी जिथे हत्याकांड घडलं त्या फॉरेस्ट केबिनला भेट देणं. पहिली दहा वर्ष ती केबिन बंदच होती. अवघ्या पूर्वांचलात त्या वास्तूची बदनामी झालेली. अशा रक्तरंजित ठिकाणी येऊन कोणता पर्यटक सुट्टी घालवेल? पण काही वर्षांपासून विविध बुकिंग ॲप्सचा सुळसुळाट होऊ लागला. ऑनलाईन बुकिंग होऊ लागलं. देशी विदेशी पर्यटक येऊ लागले. त्यांना केबिनचा इतिहास काय ठाऊक असणार? हिरव्यागार वनराजीत दडलेलं सर्व सोयीसुविधांनी युक्त केबिन वीस टक्के डिस्काउंटवर मिळतंय, मग कोण सोडेल? सुट्टीच्या हंगामात हल्ली ते कायमच बुक असायचं. डागडुजी रंगरंगोटी झाली असली तरी कोवळ्या नवथर तरुणांच्या किंकाळ्या, रक्तपात यांनी ती वास्तू अपवित्र बनलेली. तिथे राहणाऱ्या पर्यटकांना रात्री भयप्रद स्वप्ने पडायची, भास व्हायचे, जीव नकोसा व्हायचा. आठवडाभराचं बुकिंग असलं तरी ते दिलेला ॲडव्हान्स परत न घेताच दोन दिवसात पळ काढायचे. मालकाचा फायदाच व्हायचा. तर अशा कुख्यात केबिनमध्ये मला काही क्षण घालवायचे होते. तिथल्या अणुरेणू आणि कणाकणाची अनुभूती घ्यायची होती. त्या रात्री नेमकं काय घडलं याचा सचित्रपट डोळ्यांसमोर साकार करायचा होता. इतर कुणी करण्यापूर्वीच मी योगला ते केबिन बुक करायला सांगितलं. मग किरण आणि राजेशला पाईन हिल्समध्ये ठेवून मी, योग आणि सचिनने फॉरेस्ट केबिनमध्ये सामान हलवलं. अर्थात सचिन यासाठी नाखुश होता. जेव्हा सई, योग, सचिन आणि मी पहिल्यांदा ते केबिन पाहायला गेलो तेव्हा बकऱ्याला मटणाचं दुकान दाखवायला न्यावं अशी सचिनची अवस्था होती. सईसुद्धा माझ्या या निर्णयाने फारशी खुश दिसली नाही. ती म्हणाली, पुन्हा सांगते प्रोफेसर, ही केबिन शापित आहे. त्या सगळ्यांच्या आर्त किंकाळ्या निनादत असतील या वास्तूत. दादाला जवळपास गमावलंच होतं आम्ही त्या रात्री. तुमचा नेमका हेतू काय ते ठाऊक नाही, पण तुमच्या जागी मी असते तर कधीच थांबले नसते इथे. अशी एकांतात ही केबिन. रात्री तर आणखीच भयाण वाटते. नोकरसुद्धा संध्याकाळनंतर इथे थांबत नाहीत. जेवणासाठी दहा पंधरा मिनिटं चालत मुख्य रस्त्यावर जावं लागतं. वारं फार असेल त्या रात्री दिवेही जातात. एकदम भयंकर वाटतं. इथे डॅनीचा आत्मा नक्कीच घुटमळत असेल. केबिन मागे मैलोनमैल रान आहे. त्या रानात लोकांनी वेंडिगो पाहिल्याच्या घटनाही घडल्या आहेत अनेक वर्षांपूर्वी. आमच्या गेस्ट हाऊसमध्ये राहायचं नसेल तर इतरत्र कुठेही राहा, पण इथे राहू नका. काही उपयोग नाही त्याला सांगून. एकदा ठरवलं की कुणाच्या बापाचं ऐकत नाही तो. वेडिंगो माझ्या उरावर बसला आणि डॅनीच्या भूताने माझ्या आत्म्याचा पण जीव घेतला की मिळेल याला एकदाचं समाधान. सचिन तो नंबर एकचा डिटेक्टिव्ह असल्याचं विसरून बडबडू लागला.
तसं काही झालं तर तुम्ही थेट आमच्या बंगल्यावर या सर. रस्त्याने अर्धा तास लागतो, पण जंगल मार्गाने अवघ्या पंधरा मिनिटांवर आहे आमचा बंगला. सईने सचिनचं सांत्वन केलं. मग ती एका कागदावर पेनने इथून कसं कसं आलं म्हणजे मागच्या बाजूने त्यांच्या बंगल्यावर पोचू हे समजावू लागली. इथे राहायला थोडी भीती मला पण वाटतेय सचिन. खोटं कशाला बोलायचं, पण केस लवकर सुटणार असेल तर मी तयार आहे इथे राहायला. घरच्यांची आठवण येते मित्रा. थोडी हे सोस म्हणजे लवकर घरी जायला मिळेल. योगने खास त्याच्या शैलीत समजावलं. मी पण त्या एका गोष्टीवरच तयार झालो इथे यायला. काल बायकोचा फोन आला होता. सारंग सारखी आठवण काढत असतो म्हणाली. लवकरात लवकर काय ती केस सोडवा आणि निघा इथून पटकन, सचिनने बजावलं. सई निघून गेल्यावर आम्ही केबिनचा एक एक कोपरा नीट तपासला. अगदी धुतल्या तांदळासारखा स्वच्छ. स्थानिक नसेल तर कोणीही डोळे मिटून इथे राहायला तयार होईल. त्यांना काय माहीत या वास्तूत सतरा वर्षांपूर्वी रक्ताचे पाट वाहिले होते. त्यावरून सुचलं की केबिनची फरशी लाकडी पट्ट्यांपासून बनलेली. रक्ताचे सुकलेले डाग त्यावरून निघणं कठीण. मग यांनी कसे घालवले? फरशीवर भला मोठा आणि अतिशय सुंदर लाल रेशमी गालीचा होता. त्यावर कॉफी टेबल. ते सरकवून गालीचा एका बाजूला केल्यावर गंज लागल्याप्रमाणे रक्ताचे कोरडे डाग दिसले. हत्याकांडाच्या खुणा स्पष्ट झाल्या. सचिनला ओकारीसारखं वाटू लागलं. मी नाही खाली झोपणार रताळ्यांनो, मला वरचा रूम द्या, सचिनने धमकावलं. घे, वरचा रूम घे. मयंक तिथेच रक्ताच्या थारोळ्यात सापडला होता. योगने सचिनच्या अपेक्षांवर पाणी ओतलं. मग ही जिन्याजवळची बेडरूम घेतो, सचिनने नवा पर्याय शोधला. चालेल. दीप्तीची डेड बॉडी तिथेच सापडली होती. एकवीस वार केले होते तिच्यावर. योगने पुन्हा तथ्य सांगितलं. वर नाही खाली नाही, मग काय स्मशानात जाऊन झोपू साल्यांनो, सचिन भडकला. जा, तुला घरच्यासारखं वाटेल, योगने टोमणा हाणला. जगात असा कुठलाच कोपरा नाही जिथे कधी कुणाचा मृत्यू झालेला नाही. त्यामुळे झोपायचं कुठे हा प्रश्न तितकासा महत्वाचा नाही. केस संदर्भात आपल्या हाती इथे काय लागतं ते अधिक महत्वाचं आहे, मी म्हटलं. वाद संपला. संध्याकाळ झाली. हलकासा हिमवर्षाव बरसून गेला. आम्ही डिनरसाठी बाहेर पडलो. दहा वाजता पुन्हा केबिनवर परतलो. किर्र अंधारात हरवलेली, उघड्या खिडक्यातून बाहेर झिरपणाऱ्या पिवळट उजेडात उग्र भासणारी ही वास्तू केबिन इन the woods नावाच्या हॉलिवूड सिनेमातल्यासारखी खरोखरच झपाटलेली भासत होती. इथे राहण्याच्या विचाराने सचिन बिथरला असेल तर त्यात काही नवल नव्हतं.
सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही तिघांनी एकाच बेडरूममध्ये झोपण्याचा निर्णय घेतला. वरची बेडरूम निवडली. पलंग छोटा होता, त्यावर एकच जण कसाबसा झोपला असता. म्हणून तो सचिनला आंदण देऊन आम्ही इतर बेडरूममधील गाद्या आणल्या आणि त्या फरशीवरच टाकून झोपलो. पावणे दोन वाजले असतील. माझी विनाकारण झोपमोड झाली. सगळं शांत होतं. फक्त देवदारांमधून वाहणारा भणाणवारा अधूनमधून शीळ घालत होता. पुन्हा डोळे मिटले. गाढ झोप लागते न लागते तोच खालून किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. पांघरूण झटकून मी ताडकन उठलो. योग आणि सचिनकडे पाहिलं, पण काहीच ऐकू न गेल्यासारखे ते आरामात घोरत होते. इतक्यात मला दुसरी किंकाळी ऐकू आली. ही एका स्त्रीची होती. प्राणांतिक वेदना आणि भयाने फोडलेली आर्त किंकाळी. मी पटकन टेबलावरची बंदूक उचलली आणि दाराकडे धावलो. बेडरूमच्या दाराबाहेर पडताच रात्र संपून पुन्हा कातरवेळ सुरू झाली. जणू सतरा वर्ष एकदम मागे गेलो. दाराबाहेर मयंकचं छिन्न विछिन्न शव पडलेलं. त्याचं रक्त जिन्यावरून खाली वाहत सुकलेलं. ते चुकवत खाली आलो तर तिथे दीप्ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली. तिच्या शरीराकडे तर पाहवतही नव्हतं. खुन्याने आपला संपूर्ण राग तिच्यावर काढला असावा. तिथून पुढे बाथरूमजवळ शिखाचा मृतदेह आढळला. पुन्हा तशीच अवस्था. डॅनी आणि नील कुठे दिसत नव्हते. इतक्यात केबिन मागून नीलचा आवाज ऐकू येतो, डॅनी, डॅनी कुठे आहेस तू? पण डॅनी उत्तर देत नाही. मी मागे धावलो. गन हातात धरली. झाडातून झिरपणाऱ्या कवडशात आसपास पाहिलं. झाडी पलीकडे एक विचित्र मनुष्याकृती उभी दिसली, पूर्णपणे रक्ताने न्हालेली. तिच्या मागे जावं असं वाटत असतानाच पुन्हा केबिनमध्ये गदारोळ ऐकू आला. मी आत धावलो. जखमी डॅनी हातात रक्ताळलेला चाकू घेऊन नीलच्या दिशेने पावलं टाकत होता. नील घाबरला, बाहेर पळाला. इन्स्पेक्टर सावंतांचा करडा आवाज. मग गोळी झाडली, मग गोळी झाडली. त्या सरशी मी उठून बसलो. थंडी असून घामाने चिंब झालेलो. वाईट स्वप्न पाहिलं. हा केबिनचा प्रताप. पण हे स्वप्न काय सुचवू पाहतय? चलबिचल अवस्थेत उठून उभा राहिलो. तिथल्या तिथे एरझारा मारल्या. मग खिडकीत जाऊन उभा राहिलो. केबिन बाहेर एक दिवा होता. त्याच्या उजेडात आसपासचं थोडंफार दिसायचं. उजवीकडच्या झाडीत थोडी हालचाल दिसली. मी नजर फेकली.
तो डॅनी होता किंवा त्याचं भूत. त्याची माझी नजरानजर झाली. यावेळी तो अंतर्धान पावला नाही. मुरदाड डोळ्यांनी एकटक पाहतच राहिला. एवढीच इच्छा असेल तर भेटतोच त्याला. गन मागे खोचली, शूज चढवले, चावी घेऊन दाराबाहेर पडलो. बाहेरून केबिन लॉक केलं. आता डॅनी झाडीजवळ नव्हता. तिथल्या फांद्या मात्र हालत होत्या. तो फार लांब गेला नसेल. मी पाठलाग करायचं ठरवलं. वाळक्या पानांवर वाजणाऱ्या पावलांच्या आवाजाचा मागोवा घेत पुढे पुढे निघालो. एका हातात गन, दुसऱ्या हातात टॉर्च. डॅनी किंवा त्याचा आत्मा देवदारांच्या घनदाट झाडीतून वेडावाकडा निघालेला. मी त्याचा पिच्छा सोडत नव्हतो. लोकांच्या मागे भूतं लागतात, मी भूताच्या मागे लागलेलो. भीती वाटत होती, नाही असं नाही. दरवेळी वाटते, पण फार फार तर काय होईल, जीव जाईल. पण ती चिंता तर दरवेळेसच असते. मेलेलं कोंबडं आगीला भीत नाही. आज काय तो सोक्षमोक्ष करायचाच अशा निर्धाराने मी पिच्छा सुरू ठेवलेला. विजेरीच्या टप्प्यात तो आला. वाऱ्यासारखा पुढे धावत असलेला. त्याच्याकडे टॉर्च नव्हता. अंधारात तो न अडखळता आदळता कसा काय धावत असेल? मला आश्चर्य वाटलं. पण त्याच्या नादात मीच एका बुंध्याला अडकून खाली पडलो. ढोपरं कोपरं खरचटली. टॉर्च दूर गेला. सावरेपर्यंत डॅनीचं भूत गायब. मी हैराण होऊन सर्वत्र नजर फिरवली, पण नाही, त्याचा काही पत्ता नव्हता. समोर एक बंगला मात्र अंधारात भूतासारखा उभा असलेला. हाच तो हिमवलीचा फेमस भूत बंगला, म्हणजे डॅनीचं घर. केबिनपासून रानाच्या वाटेने डॅनीच्या बंगल्याकडेही जाता येतं तर. एवढीच माहिती मिळवून पुन्हा अंधारातून पायपीट करत मी केबिनवर परतलो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.